संवाद मराठी लाईव्हच्या नवव्या वर्धापन दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक अंकित साखरे, रायगड जिल्हा युवक अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस. नवापूर शासकीय आश्रम शाळेतील सहा वर्षीय विद्यार्थ्याचा मृत्यू, घटनेची चौकशी करून कारवाईची नातेवाईकांची मागणी. नवापूर तालुक्यातील शासकीय माध्यमिक आश्रम शाळेतील पहिलीत शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांचा मृत्यू झाल्याची घटना घडली असून विद्यार्थ्यांचा मृत्यू झाल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. नवापूर तालुक्यातील शासकीय माध्यमिक आश्रमशाळा खडकी येथील इयत्ता पहिलीमध्ये शिक्षण घेत असलेला विद्यार्थी अयान गावित बुधवारी रात्री साडे दहा वाजण्याच्या सुमारास लघुशंका करण्यासाठी गेला असता अचानक शौचालयात खाली पडल्याने त्याला खांडबारा ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. मात्र डॉक्टरांनी अयानला मृत घोषित केले, अशी माहिती शासकीय आश्रमशाळा खडकी येथील अधीक्षक अरविंद पवार यांनी दिली आहे. नातेवाईकांनी अचानक मृत्यू कसा झाला, घटनेची सखोल चौकशी करून दोषी आढळल्यास कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. सुरेश सुतार, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.